समृद्धी महामार्ग जो आहे त्या समृद्धी महामार्गामध्ये 2000 कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे. तर हा शक्ती महापीठ, नाव त्याचं शक्ती आहे. आता गोव्यापर्यंत कोणची शक्ती प्यायला Maharashtra तल्या लोकांना पाठवणार आहे, हा एक प्रश्न यामध्ये तर मला उपरोधक स्वरूपात आता विचारायचाच विचारायचा आहे. अंबानीसाठी रेड कार्पेट आहे आणि आपण बघा, नकाशा काढूनही आपण बघितलं किंवा यातलं सगळं जर आपण बघितलं तर हे भारतातला दिवाळखोरीकडे नेणारा हा शक्ती महापीठ आहे. हा Maharashtra ला अशक्त करणार आहे आणि हा पुंजीपतींना सशक्त करणार आहे. याकरता देवेंद्र फडणवीसांची तडफड ही हा रस्ता करण्याकरता सुरू आहे.
या बातमीचे प्रायोजक.
Bright and shine salon, hygiene आणि प्रीमियम केअरचा घ्या परिपूर्ण अनुभव. दत्त चौक, यशरंग अपार्टमेंट, पहिला मजला, सोन्या मारुती मंदिराजवळ, Solapur. संपर्क 703085858.
समृद्धी महामार्ग जो आहे त्या समृद्धी महामार्गामध्ये 2000 कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे. त्याची श्वेतपत्रिका काढावी, त्याची ज्या संदर्भ आहेत ते आम्ही दिले, ती श्वेतपत्रिका निघायला तयार नाही. त्या 2000 कोटीतून काय झालं? इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालं असेल तो आपल्या ठिकाणचा आहे, मात्र भ्रष्टाचार झाला तो देखील अत्यंत गंभीर आहे. मात्र त्या 2000 कोटीतून सरकार पाडण्याचं काम झालं. तर 50 खोके एकदम ओके हा नारा कुठून आला? हा समृद्धीच्या पैशातून आला. राहता राहायला शक्ती महापीठाचा मार्ग. तर शक्ती महापीठाच्या या समजा रस्त्याने इन्फ्रास्ट्रक्चर वाढत असताना त्याची युटिलिटी काय, किती लोक त्यांना त्या रस्त्याला वापरणार आहे, या ठिकाणी होणारा ट्रॅफिक किती आहे, याचा डाटा त्यांनी मांडावा. मात्र शक्ती महापीठ जो आहे हा अडाणी अंबानी आणि हा जो गडचिरोलीचं जे आयर्न आहे, गडचिरोलीमध्ये फार उच्च दर्जाचं लोखंडाचं खनिज मिळालं आहे, त्याचं कव्हरेज जे आहे ते 40% आहे आणि या 40%च्या तिथे मोठ्या प्रमाणावर उत्खनन सुरू आहे. Maharashtra चे मुख्यमंत्री हे मुख्यमंत्री सहसा कुठे पालकमंत्री राहत नाही, मात्र आपले मुख्यमंत्री गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत आणि गडचिरोलीमध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यावरण, आदिवासींचे हक्क यांना पायाखाली चिरडून त्या ठिकाणी उत्खनन सुरू आहे. आता खनिज निघायला लागली आहेत, त्याच्या छत्तीसगडच्या पुढे गडचिरोलीच्या पुढे लागून छत्तीसगड आहे, तिथे पण काही खदानी आयडेंटिफाय झाल्या आहेत. त्याच्या छत्तीसगडच्या पुढे लागून ओडिसामध्ये झालेल्या आहेत. तर हा शक्ती महापीठ, नाव त्याचं शक्ती आहे. आता गोव्यापर्यंत कोणची शक्ती प्यायला Maharashtra तल्या लोकांना पाठवणार आहे, हा एक प्रश्न यामध्ये तर मला उपरोधक स्वरूपात आता विचारायचाच विचारायचा आहे. मात्र हा सेंट्रल इंडियातून समुद्रापर्यंत हा एक कॉरिडॉर जो आहे, हा कॉरिडॉर बनवण्याचा कट आणि कारस्थान देवेंद्र फडणवीसांनी रचलेला आहे. त्यामुळे 1 लाख कोटी तुम्हाला शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पैसे नाहीत, तुम्हाला लाडक्या बहिणीचे 1,500चे 2100 करायला पैसे नाहीत, तुम्हाला पगार द्यायला पैसे नाहीत, तुम्हाला नोकर भरती करायला पैसे नाहीत, तुम्हाला शेतीचं इन्फ्रास्ट्रक्चर वाढवायला पैसे नाहीत, तुम्हाला शेतीपूरक उद्योगधंदे करायसाठी पैसे नाहीत. मात्र सेंट्रल इंडियातून एक रेड कार्पेट जो आहे तो टाकला जात आहे की जेणेकरून इथला जो माल आहे हा आपलं लोखंड विदेशात निर्यात व्हावं आणि विदेशातून कच्चा माल पाठवून पक्का माल विदेशातून आपण आयात करावा, यासाठी हा कॉरिडॉर आहे. हा अडाणी अंबानीसाठी रेड कार्पेट आहे. आणि आपण बघा, नकाशा काढूनही आपण बघितलं किंवा यातलं सगळं जर आपण बघितलं तर हे भारतातला दिवाळखोरीकडे नेणारा हा शक्ती महापीठ आहे. हा Maharashtra ला अशक्त करणार आहे आणि हा पुंजीपतींना सशक्त करणार आहे. याकरता देवेंद्र फडणवीसांची तडफड ही हा रस्ता करण्याकरता सुरू आहे. तुमच्यात एवढी जिद्द आहे आणि तुम्हाला एवढं इन्फ्रास्ट्रक्चर वाढवायचं आहे तर जरूर वाढवा. अजूनही आपल्या राज्यामध्ये खूप समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, सिंचनाच्या मोठ्या समस्या आहेत, सिंचन प्रकल्प आपले अर्धवट राहिलेले आहेत, आपल्याला पाणीपुरवठा योजना आपल्या अर्धवट राहिलेला आहे, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर वाढवा.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.